नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आर्थिक आयुष्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. तो विषय आहे CIBIL स्कोअर किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर तुमची आर्थिक कुंडली. चला जरा या कुंडलीत डोकावून पाहूया. असं अनेकदा होतं नाही का? आपल्याला कर्जाची गरज असते, आपण बँकेत अर्ज करतो आणि तो नाकारला जातो. एकदा, दोनदा. असं का होतं? का मिळत नाही आपल्याला कर्ज? यामागे नक्की काय कारण असेल? एक मिनिट थांबा आणि विचार करा. बँक आपल्याला कर्ज का देईल? आपलं नाव मोठं आहे म्हणून? की आपला स्वभाव चांगला आहे म्हणून? नाही, या सगळ्याच्या पलीकडे एक खूप महत्त्वाचं कारण आहे जे बऱ्याचदा आपल्या लक्षातच येत नाही. उत्तर अगदी सोप्पं आहे. बँक आपलं नाव नाही बघत, तर आपला CIBIL स्कोअर बघते. हो, फक्त एक तीन अंकी नंबर. हाच तो नंबर आहे जो ठरवतो की आपल्याला कर्ज मिळणार की नाही. हाच तो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. तर मग हा CIBIL स्कोअर म्हणजे नेमकं काय आहे? आपण याला सोप्या भाषेत म्हणू शकतो आपली आर्थिक कुंडली, बरोबर? जशी लग्नाची कुंडली आपलं भविष्य ठरवते ना, तशीच ही आर्थिक कुंडली आपली आर्थिक पत, आपली फायनान्शियल रेप्युटेशन ठरवते. बघा, CIBIL स्कोअर म्हणजे एक नंबर जो आपली फायनान्शियल रेप्युटेशन दाखवतो, म्हणजेच आपली आर्थिक इज्जत. आपण घेतलेलं कर्ज वेळेवर फेडतो का, आपले हप्ते वेळेवर भरतो का, आपल्यावर आधीच किती कर्ज आहे, या सगळ्याचा हिशोब म्हणजे हा स्कोअर. थोडक्यात ही आपली आर्थिक शिस्त दाखवणारी एक रिपोर्ट कार्ड आहे. बरं, मग चांगला स्कोर म्हणजे किती? हा स्कोर साधारणपणे तीनशे ते नऊशेच्या मध्ये असतो आणि यातला जो मॅजिक नंबर आहे तो आहे साडेसातशे. हो, साडेसातशे. जर आपला स्कोर साडेसातशेच्या वर असेल तर तो खूप चांगला मानला जातो आणि स्कोर जेवढा चांगला तेवढी कर्ज मिळण्याची शक्यता जास्त आणि बँकांचा विश्वासही जास्त. पण सगळ्यांचाच स्कोर चांगला नसतो. अनेकांचा स्कोर कमी असतो. मग हा स्कोर खाली का येतो? अशा कोणत्या चुका होतात आपल्याकडून ज्यामुळे ही आपली आर्थिक कुंडली बिघडते? चला, तेच पाहूया. याची मुख्य दोन कारणं आहेत. पहिलं म्हणजे कर्जाचा हप्ता म्हणजे ई एम I वेळेवर न भरणे. अगदी एका दिवसाचा जरी उशीर झाला ना, तरी त्याची नोंद होते आणि स्कोअरला धक्का बसतो. आणि दुसरं कारण क्रेडिट कार्डचं बिल. अनेक जण फक्त मिनिमम ड्यू भरतात आणि बाकीचं नंतर भरू असं म्हणतात, पण ही चूक महागात पडते. उरलेली रक्कम कर्ज म्हणून गणली जाते आणि आपला स्कोअर खाली ओढते. ह्या चुका दिसायला लहान असल्या तरी आपल्या आर्थिक इज्जतीवर याचा खूप मोठा परिणाम होतो. ओके, मग आता समजा स्कोअर बिघडला आहे, तर मग काय? घाबरायचं काहीच कारण नाही, कारण जसा हा स्कोअर कमी होतो तसा तो आपल्याला परत वाढवता पण येतो. तर मग पाहूया की हा स्कोअर कसा सुधारायचा. हे बघा, स्कोअर सुधारण्याचे दोन एकदम सोपे नियम आहेत. पहिला नियम, आर्थिक शिस्त.
आपले सगळे ई एम I आणि क्रेडिट कार्डची बिलं वेळेच्या आत भरा, एक दिवसही उशीर नको. यासाठी ऑटो पेमेंट सेट करणं सगळ्यात उत्तम. आणि दुसरा नियम, संयम. एकाच वेळी वेगवेगळ्या बँकांमध्ये कर्ज किंवा क्रेडिट कार्डसाठी अर्ज करू नका, कारण प्रत्येक अर्जाची नोंद होते आणि असं केल्यामुळे तुम्ही क्रेडिट हंग्री, म्हणजेच कर्जासाठी खूप अधीर आहात असं दिसतं आणि यामुळेही स्कोअर कमी होतो.
चला, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत आणि इथे एक मजेशीर पण तितकीच महत्वाची तुलना करूया, लग्नाची कुंडली विरुद्ध सिबिलची कुंडली. हे एक वाक्य आहे, ते नेहमी लक्षात ठेवा. लग्नासाठी जशी कुंडली लागते तसं लोनसाठी सिबिल लागतं. कुंडलीत दोष असेल तर शांती करता येते, पण सिबिल बिघडलं ना तर बँक दारात सुद्धा उभं करून घेत नाही. या एका वाक्यातूनच आपल्याला कळतं की आजच्या जगात ही आर्थिक कुंडली किती किती महत्वाची आहे.
तर मग या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न मनात येतोच, कधी तपासली आहे का आपली आर्थिक कुंडली? काय लिहिले त्यात? अनेक वेबसाईट्सवर आपण आपला स्कोर अगदी मोफत तपासू शकतो. तर मग एकदा नक्की तपासा आणि विचार करा की आपल्या आर्थिक कुंडलीत काय लिहिले आहे.